सर्वांच्या हातवरती आपल्या बापूंसाठी, मातीसाठी, मातीचा भडवण करणारा नेता आपल्या सर्वांशी बोलतोय.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील एक ज्येष्ठ नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रशांतजी पै व्यासपीठावर असलेले Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India व इतर सर्व मित्र पक्षांचे नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते, जमलेल्या माझ्या तमाम माता भगिनींनो आणि जमलेल्या माझ्या शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, गेल्या 10 तारखेला इथं मैदान भरलं होतं दुसऱ्या शिवसेनेने आणि धमकावणे देत होते की मैदान बघा आणि बापूला समजावून सांगा. आता या मैदान बघा आणि कुणी कुणाला समजावून सांगायचं ठरवा. झपके सर, तुम्ही म्हणला एका माणसानं घरातली मतं दिली तर जुळण, मला फक्त एवढ्याच माणसांनी मतं दिली तरी मी निवडून येणार आहे, मला त्याची चिंता नाही. या तालुक्यात उद्याच्या निवडणुकीला 20 तारखेला मतदान करण्याच्या अगोदर तुम्हाला आपण उभा केलेल्या सातत्याने राबलेल्या चळवळीचा इतिहास बघावा लागेल. 1990 साली ज्यावेळी मी पहिली निवडणूक लढवली भाई गणपतरावजी देशमुख साहेबांसारख्या ज्येष्ठ माणसाविरोधात लढवली, त्याचवेळी मी सांगितलं होतं तमाम माझ्या सांगोला तालुक्यातील जनतेला, हा लढा माझा कुणा व्यक्तीच्या विरोधातला नाही, हा माझा लढा आहे माझ्या सांगोला तालुक्याच्या दुष्काळाच्या विरोधातला लढा. 90 पासून मी राबत राहिलो, गावागावात गेलो, खेड्यापाड्यात गेलो, वाडी वस्तीवर गेलो, गावागावानी चौका चौकानी सभा घेतल्या, मेळावे घेतले, मोर्चे काढले आणि जनतेला सांगितलं आपल्याला या तालुक्याचा दुष्काळ हटवण्यासाठी टेंभूचं पाणी मिळतंय, म्हैसाळचं पाणी मिळतंय, पहिला चंद्रभागेचं पाणी मिळतंय, वरदायिनी ज्यांना म्हटलं गेलं त्या सोलापूर जिल्ह्याच्या उजनीचं पाणी आपल्याला नाही, आपल्याला उजनीचं सुद्धा पाणी मिळू शकतं.
95ला टेंभू मंजूर करून घेतली. ज्यावेळी मी टेंभू येणार, म्हैसाळ येणार म्हणलो, त्यावेळी विरोधक म्हणायचं लबाड गोष्ट आहे. निवडणूक डोळ्यात ठेवून खोटं बोलायला लागले. माझी गाडी आली का टेंभू आलं टेंभू आलं म्हणून ओरडायची, चड्ड्या धोतर वर करून माझ्या गाडीच्या आडवी पळायची. जे त्यावेळी माझ्या गाडीच्या आडवी चेष्टा करून पळत होते, त्याच माझ्या शेतकरी बांधवांना टेंभूचं पाणी झालं, बागाच्या बागाचं उत्पन्न काढायला लागला. हा इतिहास तुम्ही आम्ही घडवला. टेंभू 95ला आणला, 98ला म्हैसाळ घेऊन आलो, 98ला चंद्रभागा नदीचं पिण्यासाठी पाणी घेऊन आलो. चौफेर या तालुक्यात पाण्याचे प्रश्न सोडवत असताना माझ्या या तालुक्याला लागलेला कलंक दुष्काळाचा कलंक म्हणून माझा तालुका ओळखला जातोय, माझा तालुका ओळखला जातोय. रोजगार आणि जे काम करणारा माझा तालुका ओळखला जातोय, माझ्या तालुक्याला ओळखलं जातंय. प्रत्येक कारखानदार म्हणतोय ऊस तोडीसाठी कोयतं कुठं मिळतंय तर सांगोला तालुक्यात मिळतंय. माझा तालुका या ठिकाणी समजला जात होता. वसई विरार नालासोपाऱ्याला मातीचं काम करणारा माणूस कामगार कुठं आहे? सांगोला तालुक्यात आहे. माझ्या तालुक्यातली माझी तरुण मंडळी सगळी आईला, बापाला, भावाला, भाऊजाईला, ताईला, बहिणीला इथं सोडून संसार चालवायसाठी नालासोपाऱ्याला गेली, ठाण्याला गेली, मुंबईला गेली, पुण्याला गेली, अहमदाबादला गेली, गोव्याला गेली. देशोधडीला आमचा तरुण या तालुक्यातला फिरत राहिला आणि संसार करत राहिला. आज सुद्धा या सांगोला तालुक्यातून संध्याकाळी दररोज 100-125 लक्झरी बसेस भरतायत, मुंबईकडे जात आहेत. मुंबईचं देखणं पण बघायला, सुंदर मुंबई बघायला, समुद्र बघायला जात नाही. त्या ठिकाणी गेलेला आपल्या घरातल्या माणसाला भेटण्यासाठी माणसं आज सुद्धा जात आहेत. हे चित्र आपल्याला बदलायचं. चित्र बदललं. मी टेंभूची योजना आणली, म्हैसाळची आणली, पेला वन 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 माझ्या आया बहिणी घागरी घेऊन, हांड घेऊन, बाटल्या घेऊन टँकरच्या मागं पळत होत्या. त्या सगळ्या माझ्या आया बहिणीसाठी मी चंद्रभागा तुमच्या घरापर्यंत पोहोचून 81 गावाला पाणी इथं पोहोचवलं मी. आणि ज्यावेळी माझा 99ला पराभव झाला, भाई गणपतरावजी निवडून आले. निवडून आल्यानंतर 20 वर्ष गणपतराव देशमुख साहेब तुम्ही स्वर्गीय झाला तरी शेकापक्षी आमदार होता. 4 वर्ष त्यातली मंत्रीपद तुमच्याकडे होतं.
6 वर्ष हे आपले लाडके दोस्त आमचे हे 6 वर्ष आमदार होते. काय झालं यात? एक गाव टेंभूच्या योजनेत त्यांनी वाढवलं नाही, एक गाव वाढवलं नाही. स्वर्गीय गणपतरावजी देशमुखांनी टेंभूत एक गाव वाढवलं नाही, म्हैसाळमध्ये एक वाढवलं नाही. 5-6 वर्ष आमदारकी सोन्यासारखे दीपक आबा तुम्हाला मिळालेले होते. जलसंपदा मंत्री अजितदादा पवार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, पण तुम्ही त्या ठिकाणी एकही गाव वाढवलं. काल तुम्ही मला आमदार केलं, आमदार केल्यानंतर मी म्हैसाळमध्ये 10-11 गावं वाढवली, टेंभू 10-11 गावं वाढवली, 14 गावाला उजनीचं पाणी घेऊन आलोय. तिन्ही योजना नळ्या सगळ्या सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावागावात नळ्या पोचायला लागले. तुम्ही त्याचे सर्वजण साक्षीदार आहात. म्हैसाळमध्ये नराळे घातले, गिरडी घातले. आबा तुमचा जन्म ज्या गावात झालाय ते जवळा गाव सुद्धा ह्या शहाजी पाटलानं म्हैसाळ योजनेत घातलेला आहे. आता त्या ठिकाणी येत्या दिवाळी येणारी झाली का आबा तिथं ऊस लावणार आहे. 70-80 एकर आबाचा ऊस होणार आहे तिथं. रान आहे दीपक आबाचा आणि पाणी शहाजी पाटलाचा आहे. जवळ घेतलं, बोपसेवाडी घेतली, बुर्जेवाडी घेतली, आगलाईवाडी घेतली, तरजेवाडी घेतली, वाडी पिसाळे घेतलं, वाकी गिरडी घेतली, आलेगाव घेतले, मेडशी घेतलं, वाडेगाव घेतली, बुर्लेवाडी घेतली, राजापूर घेतली. इकडून टेंभूचा बिगर नाही फाटा आणला, तुमचं खवासपूर बसवलं, लोटेवाडी बसवली, आसंगाणी बसवली, सोनलवाडी बसवली, बागलवाडी बसवली, गाजनाळा बसवलं, मंगेवाडी बसवली. जातवरले एक फाटा घेऊन आली, गुणापाची वाडी बसवली, डोंगरगाव बसवलं, त्यात हातकर मंगेवाडी बसवली, सोनन बसवलं, त्यात निजामपूर बसवलं, हरमनगाव त्यात बसवलं. उजनीचं पाणी 2 TMC घेऊन आलं. पाणी चाललं होतं इंदापूरला. टीव्हीला आठवतं का माझी बातमी तुम्हाला? जर माझ्या सांगोला तालुक्यातला 2 TMC पाण्याला कोणी धक्का लावला तर रक्त रंजित क्रांती करेल म्हणल्याला शहाजी पाटील. मी विचार केला नाही राजकारणात मला अडचणी मोठी माणसं माझ्या नाराज विचारी मला उद्ध्वस्त करते, मला काय जीवाला कमी जास्त होईल कोणताही मी विचार केला. मी विचार केला माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या हक्काचं असलेलं 2 TMC पाणी दुसऱ्या तालुक्याला जाऊ देण्यासारखा आम्ही नामर्द नाही, आम्ही या ठिकाणी हिजड नाही. हेमतेला पाणी थांबवलं.
तातडीने शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्या क्षणाला तातडीने ते पाणी मंजूर करून दिले. भव्य मोठी योजना उभा केलेली आहे. 14 गावं उसनी उजनी पाण्यात बसवली, 14 गावं बसवली. चिकमोर बसवलं, कटकळ बसवलं, इटकी बसवली, खवासपूर बसवलं, लोटेवाडी बसवली, आसरदानी बसवलं, लक्ष्मीनगर बसवली, नरलेवाडी बसवली, सोनलवाडी, बागलवाडी, एकतपूर बसवलं, त्यात शिवणं त्यात बसवलं, त्यात बसवलं तुमचं अजनाळ मंगेवाडी सुद्धा त्यात बसवलं. ही सगळी कामं करत गेली. पाण्याचे प्रश्न निकराचे मार्गी लावले. जलजीवनसाठी 250 कोटी रुपये जवळपास आता येऊन पडलेले आहेत. अजूनही आपल्याकडे 200-250 कोटी रुपये शिल्लक आहेत. प्रत्येक गावाला पिण्याचं पाणी आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचा प्रयत्न झाला. 90% काम पूर्ण झाले, पण वाड्या वस्त्या ज्या आहेत त्या प्रत्येक गावाच्या त्या सगळ्या वाड्या वस्त्यावर ही जलजीवन योजना मी पोहोचवणार आहे. एक घर असं राखत नाही जिथं प्यायचं पाणी पोहोचणार नाही. हा शब्द तुम्हाला शहाजी पाटलांना शब्द आहे. रस्त्याची चौफेर कामं केली. संपूर्ण तालुका डांबरी करून टाकलाय. खरं का खोटा हात वर करून टाकला. कुठल्याही रस्त्याला आलं तर आता तुम्ही गुळगुळे डांबरी रस्त्याने ते खड्डे पडलेलं होतं, किती अपघात झाले, किती मोटरसायकली मोडल्या, किती मोठ्या चारचाकीच्या वाहनाच्या बिरिंगा खड्ड्यात धडाधड आदळून गेल्या, याला काही नियम नव्हता. एक गाव असं नाही ज्या गावाला चार चार रस्त्यांना डांबरी करणार गाव गेलं. मोठे डोनेशन काही रस्ते मंजूर करून आणले. शिरशीपासून निघालेला वाणीतील तळावरनं गिरडीनं नराळावरनं जतला जाणारा रस्ता 177 कोटी रुपयाचा. सांगोल्यावरनं महूदला वेळापूरला जाणारा रस्ता 250 कोटी रुपयाचा आहे. काम संपत आले, तिथं 12 काम झालं. दुसरा रस्ता मंजूर केलाय, दिघंचीवरनं रस्ता निघून इकडं दिघंचीवरनं खवासपूर, लोटेवाडी, असंगदानी, बागलवाडी करत तिथे एकच पूर्ण सांगोल्यात येणार आहे. सांगोल्यातनं तो वाडेगाववरनं मिरसिंगी वाडेगावनं वाणीच्या तळ्यावरनं ही जी गिरडीला आणलेला रस्ता आहे त्या रस्त्याला तिथे जाऊन मिळणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर रस्त्याची कामं केली. 450 कोटी रुपयाचा तो रस्ता आहे. आचारसंहिता संपल्यावर 8व्या दिवशी म्हणजे एक सही फक्त राहिली, हंडे नावाच्या चीफ इंजिनियरची, तेवढी सही झाली, रस्ता मार्गी लागला. रस्त्याचे प्रश्न मार्गी लावले.
प्रत्येक इमारत या तालुक्यात होती ती प्रत्येक इमारत इंग्रजांची इमारत, इंग्रजांना बांधलेली इमारत.
या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, अनुदानचा नाथ, शेतकऱ्यांचा कैवारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांच्या हातावरती जोरदार टाळी शिंदे साहेबांसाठी. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, अनुदानचा नाथ, कोट्यवधी महिलांचा लाडका भाऊ, शेतकऱ्याच्या डोळ्यात वरदान कृष्णा मातीचा बलवंत भरणारा नेता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं या महायुतीची आजची या सांगोलाची विजयी संकल्प सभेसाठी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व शिंदे साहेब उपस्थित झालेलं आहे. साहेबांना मी विनंती करतो, प्रतिमा पूजन आपण या ठिकाणी करून घ्यावं.
तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं या राज्याचे लाडके मुख्यमंत्री, एक कणखर मुख्यमंत्री, निर्णयाची क्षमता असलेले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या माझ्या जनतेच्या वतीनं सांगोला स्वागत करतो. मी सांगत होतो तुम्हाला माझ्या बांधवांना, या ठिकाणी केलेल्या त्या कामाविषयी तुम्ही सगळी कामं माझी बघितलेली आहेत. हे मी करू शकलो एवढ्यासाठी आज 5,000 कोटी रुपयाच्या वर आपण निधी आणला आपल्या तालुक्याच्या विकासासाठी. हे या शहाजी पाटलाचं काम नाही, हे काम आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं काम आहे. केवळ आणि केवळ शिंदे साहेबांनी दिलेल्या आशीर्वादामुळं हा संपूर्ण तालुक्यात एक प्रचंड मोठं विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे.
आणि हे विकासाचं पर्व आपल्याला पुढे चालू ठेवायचं. खाली बसून घ्या सर्वांनी, सर्वांनी खाली बसून घ्या. सभा संपेपर्यंत तुझ्या फटाकडा होत्या तुमच्या काय संपते, किती अर्धा तास फटाकडा पाहिजे. केला या ठिकाणी गुवाहाटीला जाऊन आम्ही हा उठा उठा या महाराष्ट्र राज्याचं उद्याचं जे भविष्य उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. मुख्यमंत्री पदावरला माणूस जो या राज्याचा खऱ्या अर्थानं खरं जबाबदारी माणूस असतो. 2.5 वर्ष मुख्यमंत्र्यांची भेट व्हायला तयार नाही अशा अवस्थेत माझी 2.5 वर्षाची आमदारकी गेली. तुमच्या पाया पडतो, मला 5 वर्षाचा आमदार तुम्ही म्हणू नका, पाय धरतो तुमचं, मला 2.5 वर्षाचा आमदार म्हणा तुम्ही. गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीला आलो, आल्या आल्या शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि या तालुक्याच्या माझ्या शेतकऱ्यांचा, तरुणांचा, माता भगिनीचा, लेकराबाळाचा धडाधड धडाधड प्रत्येक प्रश्न सुटायला लागला. ही गतिमानता या सांगोला तालुक्याच्या विकासाला दिली ती एकच नेतृत्व या राज्याचं लाडकं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेबांनी. शिव्या दिल्या मला ह्या मैदानात, मला मैदानात म्हणत होते मैदान बघा आणि आताच ठरवा. मी ठरवायची गरज नाही, आता मैदान बघा आणि मग सगळ्यांनी ठरवा. या तालुक्याच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिली, माया दिली, नेतृत्व दिली. तुमच्या सगळ्यांच्या मायेमुळं 40 वर्ष झाली लढा चालू आहे मित्रांनो, एक दिवस ही लढा थांबला नाही. आज आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. जर मी गुवाहाटीला गेलो नसतो तर माझ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळाला असतं का? खरं खोटं सांगा, मिळत नव्हतं. शेतकऱ्याची वीज माफ झाली असती का?
1 रुपया भरल्यावर 100 एकराला सुद्धा विमा उतरायचा ताकद तुमच्या दिली ती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिली. केलेली कामं तुम्हाला पोचवली साहेबांनी, त्यांना पुढे जायचं, मी जास्त वेळ बोलत नाही. मी एवढंच सांगतो या ठिकाणी, मी लय सोसतो. उद्धव साहेब, आयुष्य पण माझा सोसायचा स्वभाव नाही हो, पण लय मी तुमचं सोसलंय. केवळ आणि केवळ तुम्ही स्वर्गीय हिंदू सम्राटाचे चिरंजीव आहे म्हणून मी सोसतोय. मी कुणाचं सुद्धा आयुष्यात सोसून घेतलं नाही. उगा इथं कवायत करून आणि हातवार करून आणि मला शिवी देऊन उपयोग काय? लय सांगोल तालुक्याचा कळवळा तुम्हाला होता तर दुष्काळाच्या खाईत पडलेला तालुका, तालुका माझा ऊस तोडीला चालवा जाणारा तालुका, माझ्या तालुक्यातला सुशिक्षित बेकार ठाण्या मुंबईला रिक्षा चालवाय गेलेला तालुका, त्यांचा प्रश्न सोडवायचा या इथं आल्यावर एक शब्द तुम्ही काढला नाही. तुम्ही शब्द काढले ते सगळे वरच हवेतनं फिरला निघून गेला. तुमच्या हवेतल्या भाषणानं माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेचं पोट भरणार नाही. आमचा खरा प्रश्न आहे ते आमचे प्रश्न, आमचा दोषी या ठिकाणी आम्ही मरतो या ठिकाणी. मित्रांनो, लढाई मित्राची लढाई शहाजी पाटलाची तर आहेच, पण माझ्यापेक्षाही या राज्याला 2.5 वर्षात प्रगती पथाचा कामाचा डोंगर उभा केलेले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची लढाई आपल्या सगळ्यांनी प्रश्न. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयेवर तिथं काय बोलले माजी मुख्यमंत्री बोलले काय म्हणजे 1500 रुपयानं संसार चालतो का? आणि माझ्या आईला जर चहाची तलब झाली, घरात जर चहाची पावडर नसली तर तिची अवस्था काय होती तुम्हाला काय मुंबईत राहून कळणार आहे? तुम्हाला हे कळणार? हे कळलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, जी शेतकरी आहे, ज्यांनी दारिद्र्य भोगलेला आहे, ज्यांनी संसार करताना डोंगरावरच्या माळावरची शेती केली, शेतीचा नांगूर खांद्याला घेऊन वडलेला आहे, ज्यांनी बघितलं आपल्या आईला संसार चालवताना घर चालवताना काय अडचणी होत्या, त्या शिंदे साहेबांनी तुम्हाला त्याच दयाळूपणाने 1500 रुपये दिले. हे पैसे नाही तुम्हाला दिलेला, हा तुमचा सन्मान आहे, तुम्हाला दिलेलं मानधन आहे. माझी बहीण त्या घरात सन्मानानं ताट मानानं वागली पाहिजे. 50 रुपयाची भाजी आणताना तिला घरातल्या गरीब माणसाची वाट बघायला नको. तिनं कमरेच्या पिशवीत 50 रुपये काढावं तर भाजी आणून सगळ्या घराला खाऊ घालावी. हा हेतू शिंदे साहेबांचा.
दिवाळी कशी झाली तुमची? तुम्हाला माझ्या बहिणीने यावेळी काय ताप दिला नाही, त्यांची त्यांनी दिवाळी केली. आयतं लाडू तुम्ही खाल्ल्यात आहे, फुकाटचं लाडू या वर्षी आहे तर तुमचं सगळं माझ्या बहिणीने फवं आणलं, साखर आणली, गूळ आणला, डाळ आणली, डाळ आणलं, सगळं करून वाशेल तेलानं तुम्हाला आंघोळ घालून साबणानं धुतलं आणि काय त्याचा गपचूप. हे ताकद तुमच्यात दिली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री लाडके बहीण या योजनेने दिल्या. माझं भाषण संपवतो. जळीताचे पैसे ज्याला मिळाले त्यांना हात वर करा. 166 कोटी रुपये जळीताचे मिळाले. 166 कोटी. 95,000 सातबाऱ्याला जळीताचे पैसे या तालुक्यात मिळालेले आहेत. तर मित्रांनो, काय काय शेतकऱ्याला दुबारा दोन दोन वेळा पैसे गेले, मला इतिहास माहिती. शेजारच्या तालुक्याला जावा तुम्ही, घडलंय का बघा. सांगोला तालुक्यात एवढं पैसे तुम्हाला 95,000 शेतकऱ्यांना जळीताचं दिलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. दुष्काळी सांगोला तालुका शेतकरी वाचवला पाहिजे या भावनेतून आणि जाणीवेतून मित्रांनो हे तुम्हाला पैसे दिलेले आहे. याची आता आपण आठवण ठेवायची. उद्याचं मैदान खेळायचं आहे, 20 तारखेला लढाई आहे. भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या विरोधात तुम्ही आम्ही लढाई करून विजय प्राप्त केलेला आपला इतिहास आहे आणि हा इतिहास आता उद्या घडवून द्यायचा आहे. दोस्त माझा जुना कार्यकर्ता, काय त्या दीपकाबाज मी बोललो होतो तेव्हा तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मी शिव्या खाल्ल्या, निम्मा वाटा राष्ट्रवादीला दिला. प्रत्येक गोष्ट आबाने सांगायचं, मी ऐकायचं. मी उलट बुडा लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष नाना माझा वारला, तिथं दीपक आबा दुसरा मला भाव भेटलाय, माझी भावना होती. मी कुठेही अडवलं नव्हतं त्यांना. शेवटपर्यंत झालं, उभा उभा सुद्धा राहू म्हणजे त्याच्या अगोदर थांबून जरा विचार करू. एवढ्या गतिमानतेने दीपक आबांनी निर्णय घ्यायला नको होता आणि मॅच फिक्सिंग करून तुम्ही दोघं उभा राहा. दोघांचे झेंडे एक, दोघांचे नेत्यांचा फोटो एक, दोघं वरडताय एक, लगा दोन्ही बाजून मला तुम्ही मारायला लागला आहे. बाई गणपतराव देशमुखाला मी संपलो ना, तुम्ही कालची लेकर लागा मला का संपवायला लागला?
हे अजिबात घडणार नाही एवढंच सांगतो तुम्हाला. उद्याची लढाई तुमच्या हातात आहे, माझी सगळी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. महाराष्ट्रभर काय झाली का डोंगरानं नाव झाले, नाव घालवू नका. देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जावा, माझ्या आया बहिणीला सांगतो, पै पावणीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा. भरघोस मतानं उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या धावत्या वेगात सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमच्या सहकार्यानं या सांगोला तालुक्यामध्ये दिसतोय फरक. या सांगोला तालुक्याने ठरवलंय बापू तुम्हीच आमदार परत.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. धनगर समाजाच्या वतीनं, लोणारी समाजाच्या वतीनं आणि होलार समाजाच्या वतीनं ढोल, घोंगडा आणि काठी देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. पंढरपूर तालुक्याच्या वतीनं तुळशीची माळ आणि पांडुरंगाची मूर्ती देऊन या ठिकाणी.